Directions and subdirections, दिशा आणि उपदिशा. आता आपण शिकूया चार मुख्य दिशा आणि चार उपदिशा. त्यासाठी आधी एकमेकींना छेदणाऱ्या दोन रेषा काढूया. वरच्या बाजूला NORTH north, north म्हणजे उत्तर दिशा. खालच्या बाजूला SOUTH south, south म्हणजे दक्षिण दिशा. उजव्या बाजूला EAST east, east म्हणजे पूर्व दिशा. आणि डाव्या बाजूला WEST west, west म्हणजे पश्चिम दिशा. ह्या झाल्या मुख्य दिशा. आता उपदिशा शिकण्यासाठी आपण यात आणखीन दोन रेषा काढूया याप्रमाणे. या चार आहेत मुख्य दिशा. आता साऊथ आणि ईस्ट या दोघांच्या मध्ये येणारी साऊथ ईस्ट म्हणजे आग्नेय. साऊथ आणि वेस्ट या दोघांच्या मध्ये येणारी साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य. नॉर्थ आणि वेस्ट यांच्यामध्ये येणारी नॉर्थ वेस्ट म्हणजे वायव्य. आणि नॉर्थ आणि ईस्ट या दोन्हींच्या मध्ये येणारी नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्य. आता ह्या दिशा आणि उपदिशा लक्षात ठेवण्यासाठी एक युक्ती आहे, ती आपण पाहूया. ते म्हणजे दिशाचक्राचे गाणे. आदन पवा वाजतो कसा उ ई पू. आदन पवा म्हणजे आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम, वायव्य आणि उ ई पू म्हणजे उत्तर, ईशान्य, पूर्व. आता हे दिशाचक्र कसे काढायचे ते पहा. मागच्याप्रमाणे चार रेषा काढून घ्यायच्या. आ आग्नेय, द दक्षिण, न नैऋत्य, प पश्चिम, वा वायव्य, उ उत्तर, ई ईशान्य आणि पू म्हणजे पूर्व. म्हणून पुन्हा एकदा सराव करा. आदन पवा वाजतो कसा उ ई पू. आदन पवा वाजतो कसा उ ई पू. Thank you.